राहणार कोठी.
नमस्कार मित्रांनो, आपण आज कोठी,
नमस्कार मित्रांनो. कोठी.
नाव काय म्हणले दिनेश?
दिनेश चंद्रशेखर पांढरे.
दिनेश चंद्रशेखरजी पांढरे. किती एकर क्षेत्र फिरलो आपण आता जवळपास?
आपण 3 एकर 4 एकर केली.
3 ते 4 एकर शेताचा सर्वे केला बघा आपण. त्यांना 2 पॉईंट दिले, एक बोर पॉईंट आहे इकडं वर चिचाच्या साईडला आणि इथे एक विहिरीचा पॉईंट दिला आहे. एक फुल 3 इंची पाणी लागण्याचा चान्स आहे यांना इथं 40-50 फुटाच्या आतच. विहीर कधी चालू करता?
विहीर उद्याच करायची.
1-2 दिवसात विहीर चालू करते ते पाणी लागल्यानंतरचा व्हिडिओ पाठवा मला.
चालेल, ठीक आहे.
नमस्कार मित्रांनो, दिनेश पांढरे यांना आपण हा एक महिन्याभरापूर्वी पॉईंट दिला होता बघा. जवळपास 30-32 फूट विहीर झाली आता ही. आपण सांगितलं होतं त्यांना 40-45 फुटाच्या दरम्यान पाणी लागन, पण हे बघा सध्या पाझर चालू आहे. पावसापेक्षा बी सुपर पाणी पडतंय सध्या.
दिनेश कुठे आहे? देवबाप्पा न्यायला गेलता आणायला.
45 ते 50 फुटात दरम्यान पाणी सांगितलं होतं बघा आपण यांना. सध्या 2-2.5 घंटे सकाळी मोटर चलती 5ची. इथं पाणी सांगितलेलं आहे आपण ह्या भागात. इथून पाणी लागणार आहे त्यांना. एक 1.5 ते 2 इंचीचा झरा आहे.